शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. तर मित्रांनो, या गोड दिवसाची सुरुवात या गोड चहापासून झालेली आहे बघा. आणि त्या चहासोबत बघा अनुष्का घेऊन आलेली आहे खारी. तर सगळ्यांना या सकाळ सकाळी चहा गेला मित्रांनो. सकाळचे वाजलेले आहेत 7. आणि इकडे बघा आमचा पिल्लू जस्ट आत्ता उठलेला आहे. <laughs> त्याला इकडे कसा खेळतोय बघा तो. तर हे बघा मित्रांनो, सकाळची सुरुवात खरंच खूप छान झालेली आहे आजची आमची चहा खारी. आणि बघा आमचे माऊली शेट पण इकडे आलेत. चला घ्या चहा. घेतला चहा. तुम्ही तर चहा घेऊनच येता हो गरीबाच्या घरी.
त्यांचं लवकरच होतं.
हा.
त्यांचं लवकरच होतं, ते लवकर उठतात है ना रे?
आज चक्क मी आज पण लवकर उठलो होतो, व्यायाम काढायला गेलतो आज. खरंच म्हणत आहे?
घ्या गार.
एकटाच गेलतो. तर <clears throat> बरं ठीक आहे, तर चला काही चहा वगैरे घेतो आणि परत मी तुम्हाला लगेच भेटतो.
चहा गार. हॉटेलवरच घेतलाय चहा.
अरे वा, 6:25ला चहा घेतला म्हणायचं मग तुम्ही. <laughs> फोड खारी. ए पिल्लू, चल चहा घ्यायचा का? कसा बघतोय बघ ना तो. दीदी उठले नाही आपली, दीदी वरीच झोपलेली अजून पण.
चमचा आणला तर.
हम्म? या.
घ्या.
रात्रीच्या बिर्याणी लय पोट दुखायले माझं आज. मग काय झालं?
माझं पोट पुढं झालं.
बघा मॅडम सकाळ सकाळी दुकानात बसले दादा आमच्या. काय जेवा बिवा नियोजन लावती का नाही तू?
लावते ना.
हा लावती.
आणि तुम्ही मला गिऱ्हाईक दे म्हणलात ना, उधार लिहिले त्यांनी तोच पुढं.
बरं जाऊ दे आणि दे. आणि हे बघा इकडे आमचे डाकू कसे बसलेले आहेत. ते बघा कसे खेळत बसले दोघं जण इथं. पिल्लूला टाकले बाहेर आम्ही. तिला ब्रश करायला लाव ना.
ए, चल, ब्रश दिला ना मी
जा तिला मध्ये घेऊन जा बरं तू पहिले. नाही मध्ये घेऊन जा तिला, जा उठ तिला घेऊन जा. ये जा दिदू, ब्रश कर पहिले, जा जा ब्रश कर.
ए, ब्रश कुठं
तू नेमकं गपचूप गपचूप काय खायली दुकानात बसून अनुष्का?
गपचूप गपचूप नाही खायले, समोर खायला.
<laughs> काय करायलीस? आज चक्क तुला दुकानात यायला वेळ भेटला.
शेंगदाणे आयुष्या बघायला आले.
शेंगदाणे आणि शाबू. तर मित्रांनो बघा, आज अनुष्काला खूप दिवसानंतर दुकानात यायला वेळ भेटलाय.
असं बी दुकान लय लांब नाहीये.
नाही तसं पण लांब नाही तरी पण येत नाही ना. आजच वेळ भेटला म्हणायचं ना. आली की लगेच काहीतरी खात बसते बघा इकडे. मला दे ना, काही एकटीच खाते बाबा काय? <laughs>
कॅडबरी ये, माझं पोट दुकान म्हणून दिली.
नाही तर.
नाही तर खाऊनच टाकली असती.
मी आता आवरत बसलो होतो राडा इथला सगळा.
होय का? कुठं आवरला?
मग? काय नाही, सामान आणायला लावतो पप्पाने आणलेलं. सगळा राडा कमी करतो थोडा आता, लय जास्त राडा दिसायला लागला इथं. शाबू कशा? हां पप्पाला उपवास वाटतं आज.
शनिवार.
शनिवार.
सगळेजण खाते त्याच्यातला बाजूला बाजूला.
चलत राहते. आम्ही मित्रांनो दुकानामध्ये कधीच व्हिडिओ घेत नाही बरं का, कारण कसं राहतं माहिती आहे का, गिऱ्हाईक चालू राहतं कंटिन्यू आणि गिऱ्हाईकासमोर व्हिडिओ घ्यायला लय वेगळं वाटतं, त्यामुळे व्हिडिओज घेत नाही आम्ही इकडे कधी. चुकून चुकून कधी गिऱ्हाईक नसलं वगैरे टाईम जर असेल तर मग त्यावेळेस व्हिडिओ शूट करतो बघा.
त्याच्यात काही नसतं, घ्यायचं असतं.
तरी पण कसं आम्हाला घ्यायला काय वाटत नाही आणि ते लोक जे येतात समजा दुकानावर त्यांना वेगळं वाटतं आणि त्यांना व्हिडिओमध्ये यायला नाही, उकून चुकून आले तर परत बोलतील आम्हाला घेतलं.
हा, खाऊन टाका ना.
खाल्लं मी, उठ आता तिथनं चल उगा येड्यासारखं.
चलो.
हा
हेच झाकणच सापडलं नाही तो बाबा.
काय ह्याचं
सापडलं का? कुठून लावलं ही झाकण?
पप्पांनी लावलं असं मलाच माहित नाही.
हा, मी बघितलं होतं.
जाऊ दे.
चला आता मी शाबू मस्तपैकी भिजू घालते आणि काहीतरी स्वयंपाकाची पण तयारी करावं लागेल. काहीतरी आज बनवू स्वयंपाक.
आज स्वयंपाकाला काय, आज तर पप्पाला तर उपवास आहे, खाणारे आपण दोघंच आहेत. तू काय दुपारच्या जेव्हा भागवणार आहे, दुपारी केलेले डाळ वरण तेवढंच खायचं म्हणायचं आज.
खरं तेच खाता ना तुम्ही?
मग काय करावं, तेच खाणार आहे तर काय करायचंय.
हो, गरम गरम भात लागन खायला.
<laughs> आज मित्रांनो आमची सलोनी इकडे आलेली आहे बघा, तुम्हाला दिसत असेल इकडे बघा सलोनी बसलेली इकडे. आज मावशी ते पण नाहीये, वैष्णवी कुणीच नाहीये बघा. आज मित्रांनो ते गेलेले आहेत खरेदीला, कारण की लग्नाची खरेदी चालू आहे ना सध्या. मी तुम्हाला बोललो होतो लग्नाची खरेदीचं, लग्नाची खरेदी चालू असल्यामुळे काय आमच्या सलूताईला काय जायला भेटलं नाही बघा. आज तेच गेलेले आहेत सगळे, कारण की लग्न बी येत्या काही दिवसावर आलेलं आहे, त्यामुळे सगळी घाई गडबड चालू आहे बघा. फुकू नको येईल तोंडावर सगळं. आणि का रे
पाणी आणावं लागन पण नाही.
आणू पाणीची तेवढी बेजारी चालू आहे मित्रांनो आमच्याकडे, लय म्हणजे लय. आणि विशेष म्हणजे आता मित्रांनो रानातले कामं चालू होणार आहेत बरं का आमचे. आणि रानातले कामं चालू झाले की अनुष्का पहिलं कापूस लावायला जाणार आहे बघा. काय मग जावंच लागेल ना, माहित नाही का आपल्याला कापूस लावायचं?
कशाला? माहितीये पण जायचंय का मला? तुम्ही तर म्हणले वर्षभर नाही जायचं बाई, आता लागले का बदलायला?
जाता येईल ना एवढं काय त्याच्यामध्ये. मला अवघडच आहे आमच्या बाईचं तर काही खरं नाही गाड्या आता.
आमच्या बाईचं नाही, मी वर्षभर जाणारच नाही.
<laughs> वर्षभर जाणार नाही. जाऊ लवकरच, काय अडचण नाही. ए खुशी, ए खुशी उडी. आता सांग काय झालं? कशा आरडायला होता तू? काय झालं मला सांग, काय झालं? कसा बघतो सलू, तुला घेऊन बाहेर जाते का? त्याला टाकत्या वाकर मध्ये खेळून तरी. काय बघायला माझ्याकडे, काय बघायला? हा तोक तोक ऐ पिल्लू. मी आता थोड्या वेळ दुकानामध्ये बसतो, कारण दुकानामध्ये माल आणलेला पप्पानं, तो लावत बसतो बघा दुकानामध्ये. तोपर्यंत अनुष्का स्वयंपाक वगैरे चलल इकडं.
ओ, पाणी आणा, थोडं पाणी हे होते स्वयंपाक.
हा बरं दे हांडा चल.
ते तिथं बाहेर तिकडल्या घरात ठेवले.
आम्हाला मित्रांनो इथं समोरच जार आहे, इथूनच आणावं लागतं. दुकानात आहे का?
हा.
हो. हा काय एकच आणणार आहे हांडा मी, नंतर जातो आणायला.
चला काय जातं, मी जातो पाणी आणायला. परत आल्यानंतर मला दुकानात सामान वगैरे लावत बसणार इथं, कारण की आज पप्पाची ड्युटी आहे गिरणीवर आणि गिरणीवर असल्यामुळे मला दुकानात थांबावं लागणार आहे. आज शेतात पण जायचं होतं मित्रांनो, कारण कसं शेतातले पण कामं चालू झाले, तर कारण की पाऊस वगैरे पडला की लगेच हे लावायला चालू करायचं, कापूस लावायला चालू करायचं आम्हाला. टाक त्याला इथे, चल खेळ रे इथं पिल्लू. थांब, उलट चालते. तर चला काय या सगळ्यांना जेवण करायला. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 8:30. हे बघा, आज अनुष्काने जेवायला काय नाही, साधं सिंपलच बनवलेलं आहे. चलो चल ना. आज सलूनी आणि कुणाल मित्रांनो इकडेच आहे. इकडे बघा कुणाल कसं झोपलेला आहे. आज त्याला रडूच आवरण. त्याचे मम्मी पप्पा काय आलेच नाही घरी आज, आहे का नाही? हा, गेले तिकडेच मुक्कामाला थांबले. ते गेले होते मित्रांनो थोडीफार खरेदी करण्यासाठी, थोडेफार काहीतरी असेल समजा काहीतरी खरेदी राहिलेली कपड्याची वगैरे, ती खरेदी करण्यासाठी वैष्णवी ते सगळेजण गेले होते. ए त्याला लागन पिल्लू, ते बघा ते बघा किती डापू अडचणी शिरलाय बघा, दिसतंय का तुम्हाला?
अरे
काय तुला जेवायचं का नाही?
नाही, मला बडी बाकी काय.
हा ए ए,
आज टाळ्या वाजवायला आले हे दोन लेकरं मोठे.
ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत इकडे बघ तिथे पिल्लू, इकडे तर बघ ना.
चल
संध्याकाळपासून सकाळपर्यंत नुसतं खेळ भांडे चालू असते बघा हे डाकूचे आमचे. ए कुणा कुणाल
आज तर बडी काही नाही बघ.
जाऊ दे. गुमसुम गुमसुम है वो आज, आज मूड नहीं है उसका. ते मस्त खेळते त्याला. ठीक आहे, उठायचा मार्ग दिसणार का मला त्याचा आज.
उठव त्याला.
हे बघा मित्रांनो, आज पप्पाला उपवास होता, त्यामुळे साबुदाणा खिचडी बनवली. इकडं वरण बनवलेलं आहे, पापड आहेत आणि त्याचबरोबर चपाती पण आहे.
चल उठव ना. नाही उठव.
तर या सगळ्यांना जेवण करायला.
कुणाल
ए झोपलंय ते.
त्याला उठव ना जेव्हा.
कुणाल चल, ए पोरा, ए उठतो का?
झोपला असेल त्याला लय वेळ झाला म्हणते जेवण करून झोप.
जाऊ दे, चल ए चल बस दीदी चल.